नमस्कार, Maharashtra sukhdev news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहोत Maharashtra sukhdev news.
सीना नदी महापूर पूरग्रस्तांना कर्मवीर भाऊराव पाटील काॅलेज उरण आले मदतीला. सोलापूर शहरासह ग्रामीण भागात पडलेल्या मुसळधार पावसामुळे आणि कोळेगाव धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्याचा विसर्ग, चांदणी प्रकल्प, खासापुरी प्रकल्प तसेच नागझरी भोगावती नदी या सीनेच्या उपनद्या दुथडी भरून वाहत असल्यामुळे सीना नदीपात्रात पाण्याची भरमसाठ वाढ झाल्यामुळे सीना नदीला पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. यामध्ये माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापूर तालुका या सीना नदी काठावरील गावांना महापुराचा मोठा तडाखा बसला होता. अनेक सामाजिक संघटना, संस्था, सेवा मंडळ यांनी अन्न, धान्य, वस्त्र, फळे, जेवण आदी पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला. यातच सांगली जिल्ह्यातील उरुण ईश्वरपूर येथील महात्मा फुले शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजचे प्राचार्य शिंदे सुनीता घोलप, संयोजक कोमल भीमराव माने यांनी दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी गावाला महापुराचा फटका बसला होता. अनेकांच्या घरांसह शेतीचे मोठे नुकसान झाले होते. यातच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेलाही महापुराचा फटका बसला होता. यामुळे उरुण ईश्वरपूर कॉलेजच्या वतीने मनगोळी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळेस माजी उपसरपंच रमेश कापसे, सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन सोमनिंग कोरे, अशोक कापसे, समर्थ पतसंस्थेचे चेअरमन अभिजित कापसे, कनलाल सले, विष्णू भोई यांच्यासह मनगोळी जिल्हा परिषद शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक सुरेश डपळे, राजेंद्र कांबळे, शिवकांत साबळे, आनंदराव शिंदे, शिवानंद घंटे, सत्यजित भालेराव यांच्यासह जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते. संपादक गुरुदादा गायकवाड, Maharashtra sukhdev news.
आपल्या परिसरातील नवनवीन माहिती मिळवण्यासाठी व चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी Maharashtra sukhdev news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.